सर्वात जास्त रहदारीची mandva ते मुंबई ह्या मार्गावरील प्रवासी जलवाहतूक सोमवारी म्हणजे सव्वीसपासनं बंद राहणार आहे. सध्या सुरू असलेल्या खराब वातावरणामुळे मेरीटाईम मंडळाकडनं जलवाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मांडवा मुंबई जलमार्गाबरोबरच जंजिरा किल्ल्यात जाणारी वाहतूकसुद्धा साधारण तीस सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. दरम्यान भाऊचा धक्का ते मांडवा रोरो सेवा, करंजा ते रेवस, आगरदंडा ते दिघी ही प्रवासी जलवाहतूक सुरू राहतील असं मेरीटाईम मंडळाकडनं कळवण्यात आलंय. दरवर्षी पावसाळा सात जूननंतर सक्रिय होतो, पण यंदा लवकर पाऊस दाखल होणार आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे किनारी भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे पी एन पी, अजंठा, मालदार ह्या ऑपरेटर्सनं वाहतूक दिलेल्या दिवसापासून बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. दरवर्षी साधारण बारा लाख नागरिक जलमार्गानं प्रवास करतात. याशिवाय ह्या मार्गावरनं खासगी स्पीड बोटींची सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. हा मार्ग खोल समुद्रातनं जात असल्यामुळे पावसाळ्यामध्ये वादळी वाऱ्यामुळे बोटी भरकटून अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्याचबरोबर समुद्रात मोठ्या लाटा उसळत असल्यामुळे त्यातनंही सावरणं बोटींना शक्य शक्य होत नाही. खबरदारी म्हणून दरवर्षी मेरीटाईम बोर्डाकडनं गेटवे ते मांडवा ह्या मार्गावरची जलवाहतूक बंद ठेवली जाते. दरम्यान रेवस कारंजा, आगरदंडा दिघी ह्या मार्गावरील खाडी अंतर्गत जलवाहतूक सुरू राहणार आहे. मुरुड जंजिरा किल्ल्यातील जलवाहतूक बंद राहणार अशी माहिती राजपुरी बंदर निरीक्षक सतीश देशमुख यांनी दिली आहे.